काल युरोपीय सर्बियन संसदेत एक आश्चर्यकारक दृश्य पाहायला मिळाले, जे विरोधी पक्षाच्या खासदारांनी संसदेत स्मोक ग्रेनेड आणून धूर निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. तसंच अश्रुधुराच्या नळकांड्याही फोडल्यात. काही वृत्तानुसार तर खासदारांनी एकमेकांवर अंडी देखील फेकल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणात दोन सदस्य जखमीही झालेत. विरोधी पक्षाचे खासदार सरकारच्या धोरणाविरुद्ध निषेध करत असताना ही घटना लाईव्ह प्रक्षेपणातही लोकांना दाखविण्यात आली आहे. त्यामुळे सर्बियन सरकारला आतापर्यंतचा सर्वात मोठा धोका निर्माण झालाय. चला तर मग पाहूयात नेमका काय प्रकार संसदेत घडलाय. खरं तर चार महिन्यांपूर्वी सर्बियातील रेल्वे स्टेशनचं छत कोसळून पंधरा जणांचा मृत्यू झाला होता. यानंतर सरकारच्या विरोधात निदर्शनं सुरू झाली. हजारो लोक रस्त्यांवर उतरले आणि या घटनेची जबाबदारी घेण्याची मागणी करू लागले. बांधकाम प्रकल्पांमधील भ्रष्टाचारामुळे बाल्कनी कोसळल्याचा आरोप लोकांनी केला, जो सरकारसाठी सर्वात मोठा धोका बनलाय. विधानसभेच्या अधिवेशनात सर्बियन प्रोग्रेसिव्ह पार्टीच्या नेतृत्वाखाली सत्ताधारी युतीनं अधिवेशनाचा अजेंडा मंजूर केला आणि त्यानंतर काही विरोधी नेते जागेवरून उठले आणि संसदेच्या अध्यक्षांकडे धावत गेले. त्यांनी सभागृहात स्मोक ग्रेनेड फेकलं, ज्यामुळे सभागृह काळ्या धुरांनी भरलं होतं. याच दरम्यान त्यांची सुरक्षा रक्षकांशी बाचाबाची झाल्याचंही पाहायला मिळाले. मंगळवारी सर्बियन संसद देशाच्या विद्यापीठाकरिता निधी वाढवण्यासाठी कायदा करणार होती. या कायद्याच्या मागणीसाठी सर्बियन विद्यार्थी डिसेंबरपासून आंदोलन करत होते. देशाचे पंतप्रधान मिलोस वुसेविक यांच्या राजीनाम्यावरही संसदेत चर्चा होणार होती, परंतु सत्ताधारी आघाडीने अधिवेशनाच्या अजेंड्यावर अनेक असे मुद्दे ठेवलेत, ज्यामुळे विरोधक संतप्त झाले. स्पीकर अन्ना ब्रनाबिक यांनी सांगितलंय की या घटनेत दोन खासदार जखमी झाले असून एस एन एस पक्षाच्या जस्मिना ओब्राडोविक यांना पक्षाघाताचा झटका आला असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. देशातील विद्यापीठ पातळीवरील शिक्षणासाठीच्या निधीमध्ये वाढ करण्याच्या विधेयकावर काल मतदान होणार होतं. मात्र या मतदानातून सरकार इतर अनेक विधेयक मंजूर करून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप विरोधी पक्षांनी केला होता. या गोष्टीवर चर्चा न करता विधेयक मंजूर करून घेणं बेकायदेशीर असल्याची टीकाही विरोधकांनी केली आणि पंतप्रधान मिलोस वुसेविच यांच्या राजीनाम्याची मागणी केली. याच दरम्यान विरोधकांनी गोंधळ करायला सुरुवात केला आणि याच दरम्यान संसदेत स्मोक बॉम्ब फेकला गेला. तर हा होता आताचा महत्त्वाचा विषय. भेटू पुढील भागात एक नवीन विषयासह आणि याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला नक्की कळवा आणि अर्थातच न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका.